नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा. आज आपण आहे कुसगाव खुर्द या ठिकाणी. तर सर, सर्वप्रथम आमच्या Satark Maharashtra या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. येत्या 20 तारखेला विधानसभेच्या निवडणुका आहेत. सध्याचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलाय. त्याचप्रमाणे सर्व पक्षांच्या मिळून अपक्ष असे उमेदवार बापूसाहेब भेगडे यांनी देखील या ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर आपल्या कुसगाव खुर्द या गावामध्ये काय नक्की परिस्थिती आहे?
नमस्कार, मी कुसगाव खुर्द काळूराम लागुडे, माजी उपसरपंच कुसगाव खुर्द. आज या ठिकाणी दत्त महाराज कुसगाव खुर्द दत्त महाराज मंदिरामध्ये आज या ठिकाणी आज पौर्णिमेचा दिवस असताना आमच्या गावातील जे ग्रामस्थ आहेत यांच्या समोर मी बोलतो की आज या ठिकाणी वयोवृद्ध लोक असतील, लहान थोर मंडळी आहेत, यांच्या समोर मी बोलतो. जे आता ही विधानसभेची रणधुमाळी चालू असताना समजा विद्यमान आमदार सुनील अण्णा शेळके असतील, सुनील अण्णा शेळके हे पण आपलेच आहेत, परंतु त्यांनी जनतेसमोर शब्द दिला होता की मला 5 वर्ष संधी द्या, पुढचा आमदार, त्यांनी मीटिंगमध्ये बोलले होते की पुढचा आमदार बापू अण्णा भेगडे असतील, त्यांनी जनतेसमोर शब्द दिला होता. तर हेच मी सांगतो की एकदा तुम्ही आता 5 वर्ष झालेत, ह्या 5 वर्षाला बापू अण्णाला संधी द्या, कारण की त्या माणसाने 2009 मध्ये पण पराभव सहन केलेला आहे 2009 मध्ये, आणि आमच्या गावामधून बापू अण्णाला पण आम्ही लीड दिली होती, आणि ह्या वेळेस पण आमच्या गावामधून बापू अण्णाला आम्ही लीड देऊ हे मी या गावच्या वतीने मी गृहीत धरतो, असे मी समजून थांबतो. धन्यवाद.
गावचा विकास झाला पाहिजे. आता आमचं गाव पर्यटन स्थळ म्हणून 5 वर्ष आले घोषित झालेलं आहे. आमच्या गावात पॅराग्लायडिंग होती, बाकी कुठं होत नाही माहीत नाही, पण आमच्या इथं पॅराग्लायडिंग किंवा अजून भरपूर गोष्टी आहेत काही, त्यांचा पण विकास झाला पाहिजे. गावचा रस्ते वगैरे ते पण झालं पाहिजे.
गोष्ट अशी आहे, समजा विद्यमान आमदार सुनील अण्णा शेळके यांनी आमच्या भैरवनाथ मंदिरासाठी त्यांच्या समजे फंडातून नसो परंतु पर्सनल योजनेतून त्यांनी आमच्या मंदिरासाठी काम केलेलं आहे हे मी गृहीत धरतो. परंतु जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषद सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समिती, कृषी खात्याचे उपसभापती बाबुरावआप्पा वायकर यांच्या वतीने आमच्या गावात जेवढी जी कामं झाल्यात ती सगळी बाबुरावआप्पा वायकर यांच्या वतीने आमच्या गावामध्ये कामं झालेली आहे. हा जो आमचा रोड कॉन्क्रीट झालेला आहे तो सुद्धा बाबुरावआप्पा वायकरनीच केलेला आहे, आणि भैरवनाथ मंदिरापुढे जे ग्राउंड झालेलं आहे ते पण बाबुराव वायकरनीच केलेलं आहे. बाकी आमच्या गावामध्ये आतापर्यंत विद्यमान आमदारांचा एकही काम आमच्या गावामध्ये झालेलं नाही.
सर, तुम्ही गावातील बाकीच्या मतदारांना काय सूचना सांगाल?
गावातील मतदारांना मी सूचना एकच सांगणार आहे, ज्यावेळेस आम्ही बापू अण्णांना मागच्या 2009 मध्ये शेवटी 2009 मध्ये बापू अण्णा भेगडे यांना आम्ही एक आमच्या गावच्या वतीने आम्ही लीड दिली होती, परंतु आज गेली 15 वर्ष झाले, समजा त्या उमेदवाराला पक्षाकडून तिकीट भेटले नाही हे आम्ही मान्य करतो, परंतु त्या नेत्याने सर्व पक्षीय असन, सर्व भाजप असन, मनसे असन, RPI असन, समजा उद्धव ठाकरे गट असन, सर्वांनी त्या माणसाला आज या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. बापू अण्णा भेगडे हे पण एकदम ग्रॅज्युएट मैकी शिक्षण झालेलं आहे, त्यांचा पण हेतू आहे आज या लहान थोर मुलांना रोजगार काहीतरी भेटला पाहिजे, कंपनी थ्रो का होईना काही का होईना, हा रोजगार बापू अण्णांच्या थ्रू भेटला पाहिजे. बापू अण्णांचं एकच म्हणणे काय आहे, आपल्या मावळचा काय एखादा पोरगा CEO झाला पाहिजे, IG झाला पाहिजे, काही का होईना, ते हे बापू अण्णाचं धोरण आहे की बापू अण्णा काय म्हणतात, आपली पोरं अशी टुकारवाणी फिरतात, ते टुकारवाणी फिरायला त्यांना चालत नाहीये, काहीतरी पोरांना उद्योगधंदा वगैरे कंपनीतून रोजगार भेटला पाहिजे. MIDC Talegaon असेल, परत कानाफाटा असेल, समजा उर्शी असेल, इकडे या ठिकाणी उद्योगधंदे कामा स्वरूपित काहीतरी आपली पोरं इकडे तिकडे लागली पाहिजे. हे आज या आपल्या बापू अण्णा भेगडेच्या वतीने त्यांनी समर्थन केलेलं आहे. हेच आम्ही एकच सांगतो की थोडा मावळाला बदल हवा आहे. 5 वर्षे ह्या माणसाला भेटली, 5 वर्षे त्या माणसाला भेटू दे. त्या माणसाने 2009 मध्ये त्यांचा पराभव स्वीकारलेला आहे, परंतु आजच हो का सर्वांच्या मनात आहे सुनील अण्णा पण आपलेच आहे, हे आम्ही पण त्यांचेच होतो. आजच सांगतो, बापू अण्णा भेगडे गावामध्ये आले की आपल्याला सुनील अण्णाला सगळ्यांनी मतदान करायचे. आणि आम्ही एकच सांगतो, सुनील अण्णाला आम्ही आमच्या गावातून भरघोस मतदान दिलं होतं मागच्या पंचवार्षिकला, आणि आताही सांगतो ते पण बापू अण्णा भेगडेमुळं. बापू अण्णा भेगडे असेल, बाबुराव वायकर असेल, बाकीचे अनेक कार्यकर्ते असेल, परंतु आज बापू अण्णा भेगडे म्हणजे असं म्हणायचं की बाळा भेगडे आणि सुनील अण्णा शेळके यांच्यातच दोघात लढत आहे. आता एक रवी आपा भेगडे असतील, जेवढे भाजपचे कार्यकर्ते असेल त्यांनी एवढं पाऊल ठोस उचललं आहे, ते पण कशासाठी, निष्ठेसाठी की समजा परवा स्वतः बापू अण्णा भेगडे असतील तरी पण बाळा भेगडे यांनी रात्रीच बाईट मी रात्री 3 वाजता ऐकलेली पाठ, स्वतः मी म्हणतो अंतकरणामधून की बाळा भाऊ भेगडे पण म्हणले की झालं, आम्ही पण आमचा पराभव स्वीकारला मागच्या पंचवार्षिकला, परंतु आता आम्ही बापू अण्णांना सर्व पक्षीयाच्या वतीने आम्ही पाठिंबा देत आहे. म्हणून साठी कुसगावच्या ग्रामस्थांच्या वतीने मी एकच सांगतोय की बापू अण्णा भेगडे एक स्वयंसेवी कार्यकर्ता आहे की सर्व मुलांना रोजगार बिजगार जे बापू अण्णांनी शब्द दिलाय तो आपल्यासाठी करणार आहे माणूस हा आपल्या शब्दामुळे. आमच्या गावचे याच ठिकाणी आमचे मार्गदर्शक मावळ तालुका दिंडी समाजाचे सेक्रेटरी व तसेच माजी सरपंच पांडुरंग लालगुडे असतील, सर्व गावातील मान्यवर असतील, याच ठिकाणी एकच त्यांनी मला सांगितलं, काळूराम असा असा विषय की आपल्याला जाऊ दे, आज बाळाभाऊ त्यांचे नाही का ते पण भाजपचे असले तरी पण मी राष्ट्रवादीचा आहे, तरी पण त्यांनी मला एक असं केलं की आपला माणूस उभा आहे, सगळ्यांनी एकजुटीने काम करा. आणि आमचे सगळे कार्यकर्ते सगळ्यांनी एक गोळ्यावरती द्यायची बापू अण्णा आले होते आमच्या इथं, सगळ्यांनी एक गोळ्या महिला असतील सगळ्यांनी प्रतिसाद चांगल्या अतिशय उत्कृष्टपणे प्रतिसाद दिला. हेच मी शेवटपर्यंत सांगतो. आणि 20 तारखेला बापू अण्णाला या 4 नंबरच्या बटनावरती पिपणाच्या चिन्हावरती आम्ही कुसगाव मधून एक का होईना लीड देऊ, हा माझा शब्द राहील. कुसगाव ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद. आणि त्या
बापू अन्ना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बापू अन्ना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद सर, आपण खूप छान प्रकारे माहिती सांगितली आणि आपला आपला आत्मविश्वास देखील या ठिकाणी दिसतोय. आपण पाहतोय कुसगाव खुर्द या गावामधून सर्व ग्रामस्थांनी एक मताने निर्णय घेतला आहे की बापूसाहेब भेगडे यांना प्रचंड बहुमताने ते ठामपणे त्यांना निवडूनच देणार आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.